सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नागठाण्यात भारनियमन बंद करण्यासाठी ग्रामपंचायत व ग्रामस्थांचे महावितरणला निवेदन. नागठाणे तालुका पलूस येथील सध्या शेतीपंपाच्या विजेचे भारनियमन रात्रीच्या वेळेस जे होते ते काही दिवस दिवसा करण्यात यावं. यासाठी नागठाणे ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच विजय माने यांनी अंकलखोप येथील महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात असे म्हटले आहे की गेल्या काही दिवसापासून नागठाणे तसेच पंचक्रोशीत सध्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे रात्री 8 नंतर जे भारनियमन होते त्यामुळे रानात वस्ती असणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण होत आहे. म्हणून थोडे दिवस भारनियमन बंद करावं. तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून राबवल्या जाणाऱ्या भगीरथ योजनाची अंमलबजावणी नागठाणे येथील उर्वरित भागात अद्यापही झाली नाही. तरी सदर योजनेची अंमलबजावणी नागठाणे संपूर्ण गावात त्वरित व्हावी अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी नागठाणे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.